देवळा तालुकास्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक कला क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा देवळा येथे संपन्न. देवळा तालुका जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा देवळा येथील श्री शिवाजी इंग्लिश स्कूल व विद्यानिकेतन देवळा शाळेमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राजेश कदम, गट विकास अधिकारी हे तर प्रमुख अतिथी म्हणून देवळा नगरपंचायतचे मुख्य अधिकारी प्रमोद ढोरजकर हे उपस्थित होते. तसेच गट शिक्षण अधिकारी सतीश बच्छाव, विस्तार अधिकारी किरण विसावे, केंद्र प्रमुख पी के आहेर, राजेंद्र आहेर, परमिला आहिरे, जे पी लोंढे, तर श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक पगार सर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी देवळा तालुक्यातील शाळेचे स्पर्धक, विद्यार्थी, मुख्याध्यापक, मार्गदर्शक, शिक्षक, शिक्षिका सहभागी झाले होते. यात वक्तृत्व, धावणे, वैयक्तिक गीतगायन, नृत्य समूह गीतगायन, दिव्यांग मुलामुलींचे धावणे, तसेच चित्रकला, स्पेलिंग बी, मॅथ बी, बुद्धिबळ, लहान मोठा गट, कबड्डी, खो खो इत्यादी स्पर्धा प्रकारात विद्यार्थ्यांनी आपले नैपुण्य दाखवले. यावेळी विविध प्रकारच्या झालेल्या स्पर्धांमध्ये जिल्हा परिषद शाळा पिंपळेश्वर, विठेवाडी, लोणेर, विद्यानिकेतन, सुभाषनगर, महात्मा फुले नगर, महालपाटणे, पिंपळगाव, खडकतळे, डोंगरगाव, चिंचमाळा, हनुमाननगर, वरवंडी, सुभाषनगर, रामनगर, महालपाटणे, खर्डे, डोंगरगाव, दत्तनगर, काम खामखेडा, वाजगाव, भावडे, चिंचवे, वासोळ, रामेश्वर, वरवंडी, डोंगरगाव, सावकी, वाखारी, देवळा, चिंचवे इत्यादी शाळातील विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवले. विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळवून देण्याची जबाबदारी शिक्षकांची असून विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून त्यांना पुढे नेण्याची आज गरज आहे, असे उद्गार गटविकास अधिकारी यांनी त्यांच्या अध्यक्षीय मनोगतात व्यक्त केले. संपूर्ण स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी परीक्षक म्हणून सुनील देवरे, रोशनी डाबरे, सीमा मेधने, सोनाली साळुंके, उदय भामरे, कला शिक्षक भरत पवार, रोहित शिरसाट, परवीन पवार, उखा सावकार, हर्षल चव्हाण, भरत सावंत, प्राजक्ता शिंदे, सुरेखा चव्हाण, मंडळे खैरनार sir, Kavita Borshe, M P Pawar, Ghuge sir, P R Patil यांनी परीक्षणाचे कामकाज केले. सूत्रसंचालन चंद्रकांत मोरे आणि समाधान सोनवणे यांनी तर योगेश देवरे व संजय शिरसाट यांनी आभार मानले. एस नाईन न्यूज साठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
थोर पाहुणे आम्हाला भले, अमृतमय हे भाग्य उजळले. थोर पाहुणे आम्हाला भले, अमृतमय हे भाग्य उजळले. गुणवंतांचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. गुणवंतांचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडा साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडा अन साहित्य नगरी. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुरानी करितो हे नमन. हर्षभराने सप्तसुरानी करितो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. मान्यवर हो स्वागतम. मान्यवर हो स्वागतम.
आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुरानी करितो हे नमन. हर्षभराने सप्तसुरानी करितो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. थोर पाहुणे आम्हाला भले अमृतमय हे भाग्य उजळले. थोर पाहुणे आम्हाला भले अमृतमय हे भाग्य उजळले. गुणवंतांचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. गुणवंतांचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आदर्शाची ज्ञान पंढरी कला क्रीडा साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी कला क्रीडा अन साहित्य नगरी. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम.
आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्त.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.